साईमाई सकाळ मित्रांनो. तर मॉर्निंग झाली आपली. आता वाजले 4 वाजून 40 मिनिटं झाले आणि आपली पालखी पण निघालेली आहे. आज पालखीसोबत चाललो आहे. बाकी सर्व पब्लिक अगोदर गेली पुढं, तर आपण पण जाऊयात. ओम साईराम. साईराम. आपला चहाचा ब्रेक झालेला आहे. थांबलो पण 5 किलोमीटर चालून. दे. जय साईराम. साईराम. ओम साईराम. आपल्या पदयात्रेमध्ये छोटीशी चिमुकली मुले खूप आहेत. तर त्याच्यात आपला एक गावातला मुलगा आहे आदित्य कोळी. आदित्य, कसं वाटतं तुला चालताना?
बरं वाटतंय.
बरं वाटतं का? काय मग शाळा वगैरे सोडून आलास?
हा, 2 दिवस सुट्टी भेटले.
अच्छा अच्छा. मग काय बरं चालायला कसं वाटतं तुला?
बरं वाटतं.
किती वर्ष आहे?
पहिलाच.
पहिलंच वर्ष आहे का? तर आदित्य मगापासून आमच्याच सोबत आहे. एकटाच चालतोय, कुठला मनामध्ये विचार नाही, काय नाही. मस्तपैकी चाललोय आम्ही पुढे. पालखी आपली मागून येतोय. आता आपल्याला पुढे घाट लागेलच जवळच. तर आपल्यासोबत आहे जितूभाई आणि सोपन काका. तर जाऊ घाट चढून. आपल्याला घाट अर्धा घाट चढल्यावर त्यातला नाश्ता आहे. नाश्त्याला रगडा पाव. तर जाऊ पुढे आपण. मित्रांनो, आपल्याला सिन्नरचा घाट लागलेला आहे आणि आपण सिन्नरचा घाट चढतो. मस्तपैकी व्ह्यू घेत चाललोय आपण. तुम्हाला समोर बघताय तुम्ही, मस्तपैकी सूर्य निघाला आहे बाहेर मॉर्निंगला. आणि सर्व आपले साई भक्त चालतायत मागे.
ओम
साईराम.
आपण आपल्या नाश्त्याच्या ठिकाणावर पोहोचलेलो आहोत. आपण समोर टेम्पो दिसतो सर्व आणि सर्व साहेब बसले आपल्या इथं. आणि सोपन बघ जिथे बघ यांच्यावरती तोंडावरती तुम्ही तेजी बघताय नाश्त्याची.
जो कोणी येईल तो पडलेला नसेल, खुश होईन जाईल.
तर दीपक काका दिसत इथं. आजचा मेनू बघू काय आहे. दीपक काका, मेनू काय आजचा?
आजचा मेनू रगडा पाव.
रगडा पाव. आणि सर्व आपले साहेब बघताय झोपले तिथं. काय आहे जिथं?
सोपं बघत नाही.
आणि सगळी बरोबर बसले रगडा खायला. हा शिकरे रगडा कसा आहे? साईराम साईराम. अरे म्हात्रे. अरे भेटले तर भाई साई सेवक. भाई, रगडा कसा आहे? एक नंबर. काय?
ललन भाईची आठवण आली.
बाबा. इसको जानते हो क्या?
फोडा फोडी.
थोडा फोडी.
मामा काहीच नाही काय.
मामा, इथे बघा जरा. ओ मामा, हाय. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
तर निघूयात आपण पुढच्या प्रवासासाठी आपल्या. साईराम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. साईराम. आजा, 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 आजा. आपण घाट उतरून खाली आलोय आणि आपला मुक्काम जो दुपारचा आहे तो आता काहीतरी 1 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि आपल्याला इथे एक मंदिर दिसत आहे. मंदिर तुम्ही समोर हा मंदिर बघताय वरती, तर भवानी आईचं मंदिर आहे. तर आपला जाणं तर नाही होतं, कारण की आताच आपण घाट चढून आलोय, आराम करायची गरज आहे. तर आपण इकडूनच दर्शन करू लांबूनच आणि जाऊ आपल्या मुक्कामला. आपण आपल्या वस्तीच्या ठिकाणावरती आलेलो आहोत. जय भवानी हॉटेल समोर दिसतं तुम्हाला. खूप मोठा हॉल आहे आतमध्ये आणि तुम्ही समोर चलचित्र बघताय.
आणि बॅगे घेऊ पण जागा पकडो. सर्वजण बॅगे घेऊन चाललेत. आपल्या हॉलचा इंटरेस्ट बघता तुम्ही, खूप मोठा हॉल आहे, खूप मोठा. आणि समोर दिसतोय गणपती बाप्पांची मूर्ती. मोरया. असं वाटतं कोणत्या लग्नाला आलो आम्ही, वस्तीला राहायला. वस्तीला वस्तीला काय नजारा आहे भाई. सगळे आपले पोरं झोपलेत. खूप मोठा हॉल आहे, खूप मोठा. आपल्या वस्तीवरती आपण पोहोचलो, आता आरती चालू होत आहे. आणि आपली तुम्हाला वस्ती दिसते, पूर्ण हॉल मोठा आहे.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
साईनाथ महाराज.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सुख करता दुःख हरता भरता विघ्नांची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर अंगी रणजित हंसराज साई भक्त यांचे आपण आपल्या मंडळातर्फे आपण स्वागत करीत आहोत. तर त्यांचे स्वागत करीत आहेत आपले साई भक्त मधुकर भगत. व तसेच मेघराज सरोदे यांचे आपण आपल्या मंडळातर्फे आपण स्वागत करीत आहोत. तर त्यांचे स्वागत करीत आहेत हरीश कोळी.
आरती झाली आपली, आता सर्वजण जेवायला गेलेत. सर्व साईभक्त बसले जेवायला आपल्या इथं. ओम साईराम, ओम साईराम. सर्वजण बसले जेवायला, तर आपण पण जेवून घेऊ. लाईन लागले तिकडं, बाकी जण झोपलेत अजून, तर आपण जाऊ जेवू पहिला.
साईराम साईराम साईराम. ओम साईराम. जेवण कसं आहे? दादांकडून आज स्वीट आहे, गुलाबजामुन. दादांनी आपलं स्वीट दिलं आहे. तर जाऊ लाईनीमध्ये. लाईनमध्ये लागलोय आपण. सगळं जेवण वाढतायत साई भक्त. लाईन बरीच मोठी आहे. साईराम साईराम साईराम.
मिरच्या बोल मिरच्या.
बाबा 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 बाबा.
आपण जेव्हा ताट ना काढला, ताट काढ.
काय काय. तर मित्रांनो, आपण आता आपल्या जेवणाच्या स्पॉटवरून निघालोय डायरेक्ट आपल्या पुढच्या वर्षीसाठी, म्हणजे सिन्नर आपल्या सिटीमध्ये जायचं आहे. तर आता वाजलेले आहेत दुपारचे 2:30 वाजलेले आहेत आणि आपण निघतोय जायला. तर हाच रोड आहे जाण्यासाठी. चला साईराम साईराम. तर जाऊयात आपण हल्लो हल्लो पुढे. साईराम साईराम. आपल्यासोबत आदित्य आहे आणि पुढे आपली पब्लिक पण गेलेली आहे, बाकी येत आहेत मग. जल्दी जल्दी जल्दी. ए भाई, चले चले चले. तर एक छोटासा ब्रेक झाला आपला. काहीतरी आहे मला वाटते बहुतेक वाटायला. तर जाऊ तिकडे. आपला समोरच ब्रेक आहे. टेम्पो थांबला आपला. बघू काय आहे. आपण मस्तपैकी चिंचा खाल्ले. चिंचाचा मस्त झाडावर तिकडून कच्च्या होत्या बाक्या. बेकार आंबट होते, बेकार आंबट. तर जाऊ. मला वाटतं कोकम सरबत आहे, कोकम सरबत ना, कोकम. साईराम साईराम साईराम. कोकम सरबताचा लाभ घेऊ आपण. रोज आहे. अच्छा, रोज. मला कोकम वाटला पाहिजे.
कोकम रोज सरबत.
रोज सरबत आहे. या काहीच प्यायला
या की.
तरी बरं ना.
पायी पायी चालत आले, त्यांच्याबरोबर आम्ही पालखीचे दर्शन घ्यायला आलोय. पण आमची कोळीवाड्याची पालखीमध्ये सगळे भक्त आहे, साई भक्त, ते सगळे चालत मनपूर्वक चालत जातात, मनपूर्वक एकदम म्हणजे सगळ्या गोष्टीचा आनंद घेतात. सगळ्या पालखीमध्ये उत्सव दाखवतात, चालत चालत जातात, सगळे एक मिळून जुळून राहतात सगळी आणि त्यांना पालखीचा लई आनंद होतो. अशी पालखी आमच्या दरवर्षी निघते, दरवर्षी त्या पालखीचा आनंद घेतात ती पोरं सगळी.
नक्कीच नक्की. साईराम.
ओम साईराम.
ओम साई.
ओम साईराम. साईराम कसा आहे?
साईराम.
एक नंबर ना?
एक नंबर, जबरदस्त जबरदस्त.
जबरदस्त आहे ना? ओम साईराम.
साईराम, ओम साईराम.
जबरदस्त ना?
आता आपण पाहू शकता.
हा हा पा अजून काय पाहतोस? श्री हनुमान मंदिर गावठा हनुमान मंदिर मध्ये आलो.
सुंदर असं मंदिर आहे हनुमानाचं.
ओम साईराम. जय श्रीराम.
तुम्ही हे बघताय तुम्ही, आम्ही आता सिन्नरमध्ये आहोत आणि आम्हाला एक माहिती नव्हतं, पण आपल्या काका सांगणारे काका कशाबद्दल आहे काका?
पतंगीचा जो मांजा आहे ना तो सेफ्टी म्हणून संरक्षणासाठी आहे.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे पतंगीचा जो मांजा असतो त्या मांजामुळे इथं यांची इथे 10 ते 15 ॲक्सिडेंट झाले असेच, मान कटले गेले, नाक कटले गेले, तर त्याच्यासाठी सेफ्टीसाठी आहे. काका thank you माहिती दिल्याबद्दल. इथं बघा तुम्ही पतंगी किती आहेत, त्याच्यामुळे त्यांनी सर्व सेफ्टीसाठी केलं काम. हे बघा सगळं जागा जागा पतंगी दिसत तुम्हाला. मित्रांनो रस्त्यामध्ये चालता चालता आम्हाला एक नाव दिसलंय, गीतगंगा, म्हणजे आमच्या ब्रास बँडचं नाव. मी आयुष्यामध्ये कधी बघितलं नाही, म्हणजे कुठंच, म्हणजे अजूनपर्यंत मी कुठंच बघितलं नाही नाव हा गीतगंगा. कुठल्या दुकानाला बोला, कुठल्या ब्रास बँडला, असं गीतगंगा कुठल्याच बँडला नावच नाही. तर मी पहिल्यांदा बघतोय की हॉटेलला नाव आहे गीतगंगा. तर चालतोय आपण रस्त्यामध्ये, जाऊ पुढे हळूहळू आपल्या वस्त्याच्या जवळच येणार आहे. थोडासा पुढं नाही आलो तर आपला एक स्टॉप झाला परत चहाचा, चाय आणि भेल आहे, चाय आणि भेल. तर सर्व साई सेवक बसले आपल्या इथे आयोजन करून. तर भेल आहे, भेल
तुम्हीच पाहिजे बोलतो, आम्ही बोलू बोलतो त्यांना.
भेल आहे आणि चाय आहे. तर घेऊ मस्त पैकी भेल खाऊ आपण. काय काका एक नंबर न्यायचे ना भेलीचा.
बस, कसं वाटलं तुम्हाला?
जरासं पुढं नाही आलं तर लगेच भेल आली.
आपल्या बाबांची कृपा आहे,
काही जण शिर्डीला ना एक विचार करून येतात की वजन कमी होईल थोडासा, थोडी चाल होईल, पण इथे वजन कमी करता विषयच नाही.
प्रत्येक भक्ताचे समज आहे, पण आपल्या पालखीमध्ये प्रत्येक भक्ताला असं वाटतं की वजन कमी होईल, पण बाबांच्या कृपेने प्रत्येकाच्या भक्तामध्ये एक एक 1.5 तासांनी काही ना काय वस्तू भेटत असते.
चालूच असतो. आणि पाण्याची सुविधा तर कंटिन्यू चालूच असते, कंटिन्यू चालू
चालू, कंटिन्यू चालू. रात्री आपली जी पालखी निघते पहाटे 4 वाजता, पालखी तिथून निघाली मुक्कामवरून तर अर्धा तासामध्ये पाणी आपला चालू असतं कंटिन्यू मुक्कामपर्यंत, दुपारच्या जेवणापर्यंत.
चालू होतं, कंटिन्यू चालू असतो. हो का? बरोबर बरोबर.
सायराम. हे आपले साई भक्त जे देतात आपला प्रसाद, हे आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.
अच्छा, Okay okay okay.
Om Sairam.
Om Sairam. मित्रांनो आपण पोहोचलेलो आपल्या रात्रीच्या लोकेशनला, आपला वस्तीचं लोकेशन, रात्रीचा मुक्काम, ते सिन्नर तालुका. तर आपला इथं नाही, या साईडला आपली वस्ती आहे, समोर तुम्ही बघताय. तर आपल्या गाड्या पोहोचल्या तिथं. महेश कधी आला?
तर आलोय आपण इथं. जाऊ पहिले जागा पकडू मस्त. सर्व आपले साईभक्त पुत्र आणि इथं तीन तीन पालखी आहेत. महिला दिंडी पदयात्रा, अजून एक पालखी आहे, कांदिवलीची पालखी आहे. तर आपले सर्व साईभक्त इथे झोपलेले आहेत. आपण पण आपल्या बॅगे घेऊ आणि त्या जागेवर जाऊ. पालखी आली आपली आणि सर्वजण झोपलेत.
उसके दरबार में लोग आते हैं.
मित्रांनो, आपल्या पदयात्राला आपल्या 7 दिवस होत आले, म्हणजे आता 7 दिवस आज कंप्लीट झाले आपले आणि उद्याचा आणि परवा दिवस आपल्याला काढायचा आहे. तर 7 दिवसातून आम्ही बाहेरचा फूड खातोय. पानपुरीच्या गाडीवरती आलो आम्ही. सर्व आपले साईभक्त बसलेले आहेत. ओम साईराम, ओम साईराम. जरा बाहेरचा स्वाद घेऊ आपण. तर आता आरती चालू होणार लगेच. आपण खाऊन लगेच जाणार आतमध्ये. आरती होऊन लगेच जेवण होऊन लगेच झोपणार आणि उद्या आपल्याला लवकर निघायचं आहे. नेक्स्ट आयटम शेवपुरी. पानपुरी पोट नाही भरला आमचा, शेवपुरी घेतली. थोड्याच वेळात आपली आरती चालू होणार आहे आणि वर्तक मामाने कुर्ता घातलाय, सँडविच कुर्ता, खरबेडीस. तर आरती चालू होणार लगेच. सर्व पोरं आपले आलेले आहेत.
झालो दंग मी, झालो दंग मी, हा झालो दंग मी, पाहुनिया साई लीला. झालो दंग मी, पाहुनिया साई लीला. झालो दंग मी, पाहुनिया साई लीला.
मित्रांनो, आपली आरती झालेली आहे आणि भजन पण थोडं पण गाऊन झालेलं आहे. आणि आता जेवण झाल्यावर परत आपण भजन गाणार आहोत. तर इथं आरती चालू आहे, दुसरी पदयात्रा इथं आरती चालू आहे, म्हणून आपण भजन जरा ब्रेक घेतला थोडासा. तर जाऊ डायरेक्ट जेवायला. साईराम, जेवण कसं आहे? सर्व जेवायला बसलेले आहेत. पायनॅपल शिरा खाशील?
मग भाकरी एक नंबर.
अरे भावेश, सोमनाथ, जेवण कसं आहे? एक नंबर ना?
एक नंबर, 5 नंबर.
साईराम साईराम साईराम. इथे आरती चालू आहे. बोला बोला. ओम साईराम. जेवण कसं आहे? एक नंबर ना?
हलवाई स्पेशल.
अरे म्हात्रे, काय होतं म्हात्रे? मोरे. साईराम साईराम. जेवणाच्या लाईन मध्ये आपण लागलेलो आहोत आणि जेवायला आहे भाकरी, जिरा राईस आहे, अजून का डाल फ्राय ना, डाल फ्राय आणि वाटाण्याची भाजी. जिरा राईस, वाटाण्याची भाजी, भाकरी आणि पायनॅपल शिरा. तर आपला जेवण वगैरे झालेलं आहे. भजन तर आपण नाही वाजवलं, कारण की सर्व लोक झोपलेत, त्याच्याने आपण नाही वाजवलं भजन. तर आता जेवण झालं आहे आपलं. तर रात सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, कारण की उद्या रनिंग खूप चालायची आपल्याला सकाळीच, काहीतरी 26-27 किलोमीटर सकाळी चालायचं आणि दुपारी येते वेगळी, म्हणजे एकूण आपलं काहीतरी 45 किलोमीटरचं काहीतरी अंतर असेल. तर आजचा व्लॉग आपण इथेच संपूयात. जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. तर मित्रांनो, बाय. डायरेक्ट भेटू सकाळी.